मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की रेमल हे संपलेला आहे पूर्व भारताच्या अति तो सरकलेला आहे मात्र आपण बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला केरळच्या आजूबाजूने मोठी पावसाळी परिस्थिती झाली असून मान्सूनची या दिशेने आता प्रगती होऊ लागली आहे ने दिलेल्या अंदाजानुसार मान्सून महाराष्ट्रामध्ये कसा असेल दोन हजार चोवीसमध्ये तर महाराष्ट्राचं जर आपण साधारण प्र या ठिकाणी उपग्रही छायाचित्र बघितलं तर, तर महाराष्ट्रामध्ये दमदार अशा प्रकारचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आज मान्सूनने लक्षद्वीपकडून म्हणजेच अरबी समुद्राच्या दिशेने पश्चिम किनारपट्टीकडून प्रगती केली आहे म्हणजे एकूणच आता मान्सूनचा केरळच्या जवळ प्रवेश होतोय जी एफ एस मॉडेलनुसार एकोणतीस तारखेला कोकणात काही ठिकाणी पावसा सरी होऊ शकतात जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार आणि केरळमध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे आपला अंदाज आहे की एकतीस तारखेपासून कोकणात पावसाला सुरुवात होईल पावसास अनुकूल ढग निर्माण होतील केरळमध्ये प्रत्यक्ष मान्सूनचा प्रवेश होईल असा अंदाज कायम आहे जेपीएस मॉडेलने पुन्हा एकदा चार तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल असा अंदाज दिलाय विरळ पावसाचा अंदाज सहा तारखेला महाराष्ट्रात असणार आहे सात तारखेपर्यंत अंदाज पोहोचलाय त्यामुळे महाराष्ट्रात सात तारखेलाही विरळ स्वरूपात पाऊस असणार आहे यामध्ये पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी हा पाऊस असणार आहे या दरम्यान जवळपास गोव्यापर्यंत किंवा तळकोकणापर्यंत कोकणापर्यंत मान्सून मजल मारलेली असेल स्कायमेटच्या अंदाजानुसार एकतीस तारखेला केरळात मान्सून दाखल होईल दोन तारखेला मान्सूनची बऱ्यापैकी प्रगती होण्याची शक्यता तामिळनाडू केरळ कर्नाटक मध्ये आहे स्कायमेटने तीन तारखेला महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल मराठवाड्याचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण चार तारखेला देखील पावसाचं प्रमाण याच विभागात आणखी पुढे सरकण्याची शक्यता आहे आपण ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलला अधिक महत्व देतो केरळमध्ये तीस तारखेला पावसाला सुरुवात होईल कोकण किनारपट्टीला बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती वाढणार आहे एकतीस तारखेला केरळात मान्सून तर मुंबईत मान्सूनपूर्व सरींची शक्यता आहे एक तारखेपासून आपण बघतो मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण दोन्ही समुद्रात तयार होत आहे दोन तारखेला हे वातावरण अतिशय प्रभावीपणे मान्सूनला पुढे सरकवेल केरळ कर्नाटक आंध्र प्रदेश तामिळनाडू या भागात मान्सून पुढे सरकण्याची शक्यता आहे तीन तारखेला प्रत्यक्ष महाराष्ट्रात ई सी एम डब्ल्यू मॉडेलने पाऊस दाखवला आहे म्हणजे पाऊस होणार चार तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण मराठवाड्याचा दक्षिण पश्चिम भाग या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला चार तारखेला दिसणार आहे पाच तारखेला मेघगर्जनेसह विजांच्या कर्कटासह जोरदार पाऊस काही मराठवाड्याचे जिल्हे आहेत पश्चिम महाराष्ट्रात संपूर्णपणे किंवा दक्षिण कोकणामध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे या मॉडेलमध्ये आपण बघतो वादळाचं अस्तित्व संपलेलं आहे महाराष्ट्रामध्ये नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टर पासकलचा सध्या हवेचा दाब आहे दहा किलोमीटर ते पंधरा किलोमीटर प्रति तास वेगाने महाराष्ट्रात वारे वाहत आहेत वाऱ्यांचा वेग सध्या जास्त आहे एक तारखेपासून वाऱ्यांचा वेग हा सात किलोमीटर प्रति तास होईल त्यामुळे आज जनवत असलेले वारे कमी होतील महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज या मॉडेलने अद्यापही कायम ठेवला आहे पावसाचा जोर हा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात अधिक राहण्याची शक्यता आहे जवळपास अहमदनगर आणि बीडपर्यंत पुण्यापर्यंत या पावसाचा प्रभाव राहणार आहे अजूनही अनेक जिल्ह्यामध्ये चाळीसशी पार अशा प्रकारचं तापमान आहे दोन तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल यामध्ये अहमदनगर बीड लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर सातारा पुणे या विभागाचा समावेश असतो सोलापूर लातूर धाराशिव मध्ये उशिरापर्यंत पाऊस राहील महाराष्ट्रातील या मॉडेलचा पावसाचा अंदाज तीन तारखेपासून जोरदार अशा पद्धतीचा असणार आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा सांगली कोल्हापूर पुणे अहमदनगर नाशिक बीड सोलापूर लातूर धाराशिव या जिल्ह्यांमध्ये पाऊस असणार लातूर धाराशिव सोलापूर सांगली अहमदनगर बीड छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तीन तारखेला उशिरा महाराष्ट्रातील पावसाचा जोर हा चार तारखेपासून अधिक वाढण्याची शक्यता आहे मेघ विजांच्या कुकटासह जोरदार पाऊस काही विभागात म्हणजे सोलापूर लातूर धाराशिव मध्ये होण्याची शक्यता जवळपास अहमदनगर बीड पुणे रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली सातारा सोलापूर लातूर धाराशिव या विभागात परभणीपर्यंत पाच तारखेला पाऊस असणार सहा तारखेपासून पावसाचं प्रमाण अधिक वाढेल जवळपास नांदेड वासिम हिंगोलीपर्यंत त्याचा प्रभाव पडेल कोकण किनारपट्टीला दरम्यानच्या काळात जोरदार पाऊस असेल दूरवरचा अंदाज कधीकधी हवामानातल्या बदलानुसार बदलत असतो त्यामुळे आपल्या दररोजच्या अपडेटला महत्त्व आहे